बेरुळा येथील बिऱ्हाड आंदोलन व लॉंग मार्च आज जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे धडकला. नमस्कार, प्रजाशाहीचा आवाज न्यूजवरती आपले स्वागत. बेरुळा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील निळा ध्वज सन्मानार्थ निघालेल्या लॉंग मार्च आणि बिऱ्हाड आंदोलन आज सलग तिसऱ्या दिवशी संपूर्ण पायी प्रवास करत जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे पोहोचलेला आहे. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने आंबेडकरवादी चळवळीतील कार्यकर्ते, नेते, समाज बांधव सहभागी झालेले आहेत. आज या आंदोलनाचा मुक्काम जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथेच असणार आहे. जोपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयाकडून संबंधित आंदोलकांच्या मागण्या पूर्ण करण्याचे अधिकृत लेखी आदेश मिळत नाहीत, तोपर्यंत हे बिऱ्हाड जिल्हाधिकारी कार्यालय येथून हटणार नाही, अशा प्रकारची आंदोलकांची ठाम भूमिका आहे. जिल्हाधिकारी आणि संपूर्ण प्रशासन आता या प्रकरणावरती काय निर्णय घेतील याकडे सर्व आंदोलकांचे आणि आंबेडकरवादी समाजाचे लक्ष लागले आहे. या आंदोलनाच्या संदर्भात आंबेडकरवादी चळवळीतील अनेक कार्यकर्ते, नेते आणि
फाटल्या डोळ्यातून अश्रू निघत होते. विनवण्या करत होत्या पोलीस प्रशासनाला, प्रशासनाला विनवण्या करत होत्या की आम्हाला दोन दिवसाचा टाइम द्या, आम्ही आमच्या भंतेजीला बोलू, आम्ही आमच्या कार्यकर्त्याला बोलू, त्यांच्या हाताने आम्ही आमचा धार्मिक विधी करून आमच्या हाताने झेंडा काढून, पण आमची कुठली येणं सुनली नाही, यांचं ऐकलं नाही आणि जेसीबी लावून बुलडोजर लावून झेंडा काढला. लक्षात घ्या, हा जो अन्याय आहे हे साधारण अन्याय नाही, संवैधानिक आमचे अधिकार नाकारणारी गोष्ट आहे. तिथल्या प्रशासनाला वाटतंय काहीच नाही, चिल्लर गोष्ट आहे, साधी गोष्ट आहे. आमच्या सोबत चर्चेला इथले प्रशासनाचे अधिकारी येतात, तीन दिवसापासून येत आहेत, आज सांगत आहेत तुमच्या मागण्या साध्या आहेत. मग साध्या मागण्या आहेत तर पूर्ण करा, मागण्या साध्या आहेत तर पूर्ण करा. आम्ही न्याय मागत आहोत तुमच्या दारामध्ये, आम्ही काय शस्त्र घेऊन तुमच्याकडे आलो नाही, पायानं आलो, पायानं पायानं चालत आलो. लक्षात घ्या, आम्ही गांधीवादी नाहीत, आंबेडकरवादी आहोत. पायानं आलो याचा अर्थ असाच प्रशासनात समजू नये की गांधीवादी झाले की काय. आम्ही गांधीवादी नाहीत, आंबेडकरवादीच आहोत. न्याय कसा मिळवायचा हे सर्व आम्हाला माहित आहे, परंतु आम्ही आता या प्रशासनाकडे आम्ही आजपर्यंत गेल्या एक महिन्यापासून विनंती करत आहोत, आजच्या तारखेपर्यंत विनंती करत आहोत. आजही विनंती करतो, माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आमच्या निवेदन आज तरी उघडून पाहावं, आज तरी उघडून पाहावं. आणि त्यात काय लिहिले पहा. तुमच्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी एसडीएम न तुमची कशी दिशाभूल केली, तुमच्या डीवायएसपी केंद्रानं कशी कशा प्रकारे तुमची दिशाभूल केली, तुमच्या औंढ्याच्या राहिरे पीआय न कशी दिशाभूल केली, औंढ्याच्या गाडे तहसीलदारानं तुमची कशी दिशाभूल केली, एकदा ते निवेदन काढून पहा, तुमच्या लक्षात येईल. आणि मी जे नावं घेतलेत, डीवायएसपी केंद्रे, तहसीलदार औंढ्याचे गाडे आणि औंढा पोलीस स्टेशनचे पी I Rahire, हे जे तीन अधिकारी आहेत या प्रकरणामध्ये हे तिन्ही अधिकारी दोषी आहेत. आणि या तिन्ही अधिकाऱ्याची बदली करून त्याची चौकशी करा, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करा, ही आमची नवीन मागणी आज आहे.
लक्षात घ्या. दादा सांगितलं झेंडा, आज आमची ताकद एकोणतीस आहे साहेब, तुम्ही येणार आहात, सगळे आम्ही येणार आहात म्हणून इथल्या प्रशासनाला सकाळपासून आमचे दिपके साहेब, कुलदीपके साहेब, आम्ही सर्व प्रशासनाला आम्ही फोन लावून त्याला माहिती देऊन विनंती करत होतो. आम्हाला अपेक्षा नव्हती की झेंडा काढतील की नाही. त्या ठिकाणी हे सगळं दरारा पाहून दोन तीन तासामध्ये त्यांनी झेंडा काढून टाकला. झेंडाचा चौक धुवून दिला, गुलाल फिरायला टाकलेलं काय ते सगळं धुवून झाडून फिरून दिलं. एक प्रकारचं हा या आंदोलनाचं आमचं ते एक यशच आम्ही समजूयात, परंतु एवढ्या नाही हे यशावर आम्ही थांबणार नाहीत. संपूर्ण आमचं जे मागण्या आहे त्या इथं मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी पूर्ण कराव्यात अशा प्रकारचं या आंदोलनाच्या माध्यमातून आवाहन करत आहोत. आमचे भाषण संपल्यानंतर हे आंदोलन संपणार नाही. आमचा आजचा मुक्काम इथं आहे. मान्य.
ठिकाणी निघाले होते. गेले तीन दिवस झाले तिथल्या महिला, बौद्धोपासक, लहान मोठ्या बालकांना घेऊन तीन दिवस झालं मुक्काम करत, पहिला मुक्काम माथ्याला केला, दुसरा मुक्काम बोरजा फाट्यावर केला आणि तिसरा मुक्काम न्याय मिळेपर्यंत आता जिल्हाधिकारी कार्यालयावर आहे. तरी या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या आहेत. मागणी क्रमांक एक, निळा झेंडा तात्काळ या जागी सन्मानपूर्वक लावावा यासाठी प्रशासनाने स्पष्ट निर्देश द्यावेत. मागणी क्रमांक दोन, संपूर्ण प्रकर प्रकरणाची विशेष तपास यंत्रणेमार्फत सखोल चौकशी करावी आणि दोषी अधिकाऱ्यावर, कर्मचाऱ्यावर, पोलीस बीट जमादार संदीप टाकवर ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार कायदेशीर कारवाई करण्यात यावी. मागणी क्रमांक तीन, औंढा नागनाथचे तहसीलदार, पोलीस निरीक्षक व संबंधितांचा C D R call data record तपासणी करण्यात यावी व त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. मागणी क्रमांक चार, बेरुळा येथील बौद्ध समाजावर प्रशासनाकडून अनुसूचित जातीवर अन्याय झाला आहे. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद चौदा पंधरा पंधराचे प्रशासनाकडून उल्लंघन झाले आहे. त्यानुसार दोषी पोलीस व इतर कर्मचाऱ्यावर विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात यावी. मागणी क्रमांक पाच, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक बेरुळा येथे निळा झेंडा चार वर्षापूर्वी चौदा एप्रिल दोन हजार एकवीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्त लावण्यात आला होता. सदर चौकाची सत्तर बाय ऐंशी फूट ही एवढी जागा, या जागेची नोंद शासन दरबार या जागेची नोंद करून त्या ठिकाणी सन्मानपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं, निळा झेंडा पुन्हा त्या ठिकाणी उभा करण्यात यावा. या पाच मागण्यांच्या मुद्द्यावर आजचा आपला हा बिराड आंदोलन आणि लॉंग मार्चाचा मोर्चा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तरी आंदोलनाला आमचे मोठे प्रमुख नेते या ठिकाणी उपस्थित आहे, ते आपल्याला.